अपेक्षित असलेली घोषणा आज होणार आहे का?
आज भारतीय जनता पक्षाचं MAHARASHTRA प्रदेशाचं परिषद व अधिवेशन ही आमची संघटनात्मक एक एक टप्पा पुढे जाण्याचा आमचा कार्यक्रम आहे. ज्यांच्याकडे संघटना आहे ते संघटनात्मक कार्यक्रम करतात. भारतीय जनता पक्ष हा संघटनात्मक कामावर चालणारा पक्ष आहे. सदस्यांची पारदर्शकतेची नोंदणी आहे. सक्रिय कार्यकर्त्यांच्या अर्जाला मान्यता देण्याची प्रक्रिया आहे आणि मग वॉर्डापासून, तालुक्यापासून प्रदेशापर्यंत अंतर्गत लोकशाहीची निवडणूक आहे आणि त्यामुळे लोकशाही मूल्यांवर चालणारा एकमेव पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे. ज्यांच्याकडे संघटना नाही, लोकशाही प्रक्रिया नाही, ते धाक दपटशाही वर्तमानपत्र आणि दूरचित्रवाणीवर चालणारे पक्ष आहेत. आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षात अभिमानाने, गौरवाने, आनंदाने भारतीय जनता पक्षाचा नवीन प्रदेश अध्यक्ष याची घोषणा आज होणार आहे आणि मग प्रदेश अध्यक्ष पुढच्या काळामध्ये काय कार्यक्रम करणार याची सुद्धा घोषणा त्या ठिकाणी होईल.
परंतु मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई अध्यक्ष सुद्धा बदलतील अशी शक्यता होती, परंतु आता असं कळत आहे की तुमच्याचकडे हा कार्यभार पुढचा काही कालावधी महापालिकेच्या निवडणुका होईपर्यंत राहील.
हे मला तुमच्याकडूनच कळतंय. भाजपची कार्यपद्धती स्पष्ट आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला संधी, सामूहिक नेतृत्व, त्यामुळे प्रदेशाबरोबर माझीही टर्म संपलेली आहे. नवीन मुंबई अध्यक्ष केंद्र आणि भारतीय जनता पार्टी MAHARASHTRA मिळून लवकरच घोषित करेल, तो आमचा सगळ्यांचा निर्णय असेल.
परंतु महापालिकेच्या निवडणुकीसाठी अवघे काही महिने शिल्लक असताना नवीन व्यक्तीवर ही जबाबदारी दिली तर त्याचा परिणाम निवडणुकीवर होऊ शकतो असं बोललं जात आहे.
असं आम्ही मानत नाही. याचं कारण भारतीय जनता पक्षाकडे क्षमतावान कार्यकर्त्यांची मोठी फौज आहे. अन्य पक्ष हे व्यक्तिकेंद्रित आहेत. भारतीय जनता पक्ष विचारधारा, संघटन, कार्यकर्त्यांची ताकद याच्याशी केंद्रित आहे. त्यामुळे आमच्याकडे क्षमतावान खूप कार्यकर्ते आहेत आणि आम्ही सगळे मिळून निवडणुका लढूच.
विद्यमान मुंबई अध्यक्ष म्हणून मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढत असताना महायुतीमध्ये लढावं अथवा स्वबळावर लढावं, आपली काय प्रतिक्रिया? कारण काँग्रेसने कालपासून विचार
मला वाटतं याच्यावर खूप स्पष्टता आहे आमची. आम्ही मुंबई महायुतीमध्येच लढू आणि महायुतीमध्ये जिंकूही.
काँग्रेसने आता असं सांगितलंय, जर ठाकरे बंधू एकत्र येत असेल तर काँग्रेस स्वबळावर लढणार आहे. 7 तारखेला रमेश चेन्नीथला याचा निर्णय घेणार.
चेन्नीथला म्हणतायत की उत्तर भारतीय आणि दक्षिण भारतीय संदर्भातली जी मतं आहेत राज ठाकरेंची ती आम्हाला कुठेतरी मान्य नाही.
नाही, मला काँग्रेसच्या नेतृत्वाच्या वक्तव्यावर एवढीच प्रतिक्रिया द्यायची की हास्यास्पद आहे. स्वबळावर लढण्याआधी काँग्रेसला मुंबईत बळ तर हवं, त्यांच्याकडे बळ नाही, रणांगणातून पळ आहे. त्यामुळे काँग्रेसला ना बळ आणि त्यांचा स्वभाव रणांगणातून पळ अशा स्वरूपाचा आहे. त्यामुळे त्यांच्या वाक्यावर मी हास्यास्पद असंच उत्तर देईन. आणि राहता राहिला विषय भाषिक मुद्द्यावर चेन्नीथल्लाजींनी एकतर त्यांच्या प्रदेश अध्यक्ष काय बोलतात सकपाळ यांचं ऐकावं किंवा सकपाळ यांनी त्यांच्या प्रभाऱ्यांचं ऐकावं. काँग्रेसची भूमिका ही बोटचेपीपणाची आहे. मराठी भाषिकांच्या बाबतीत पण बोटचेपेपणा आणि हिंदुस्थानी अन्य भाषांच्या बरोबर न राहण्याची आहे. आणि या सगळ्या घटनाक्रमामध्ये पुन्हा एकदा मी सांगतोय, MAHARASHTRA जिंकला, मराठी माणूस जिंकला आणि राजकीय दृष्ट्या भाजपच जिंकला. कारण कट्टर मराठी ही आमची भूमिका, म्हणून अभिजात भाषेचा दर्जा ते परवाचा GR वरचा निर्णय महायुतीत देवेंद्रजींनीच केला. त्यामुळे मराठी माणसाची निष्ठा आम्ही नाही केली कुठली प्रतिष्ठा, आणि बरोबरीने पर्यायी भाषा म्हणून अन्य भाषांचा पर्याय हिंदी सहित याबद्दलचा लढा, भूमिका आणि विचार भाजपने स्पष्ट मांडले. त्यामुळे हिंदुस्थानी भाषांचे समर्थक, मराठीचे कट्टर आणि हिंदुस्थानी भाषाचे समर्थक ही भूमिका भाजपचीच आणि म्हणून आमचाच राजकीय विजय झाला हे माझं म्हणणं आहे.
दोन ठाकरे एकत्रित येणार याचं भय किंवा याची धास्ती घेतली आणि म्हणून भाजपनं निर्णय बदलला असं बोललं जात आहे. आणि ते जरी खरं असलं तरी दुसरीकडे आपणच आधी भूमिका अशी घेत होता की हिंदी जी आहे ही भारतीय एक भाषा आहे आणि त्यामुळे ती जर तीन भाषा म्हणून शिकवली, तिसरी भाषा म्हणून तर काही अडचण नसावी.
अनिल परब काय बोलले?
असं असताना हा GR वेळेवर रद्द केला गेला. कुठेतरी दोन ठाकरे एकत्रित येतात म्हणून धास्ती घेतली गेली आहे.
मला वाटतं याचं उत्तर स्पष्ट आहे. ते एकत्र येणार न येणार हा त्यांचा प्रश्न आहे. कुटुंबाने एकत्र राहिलंही पाहिजे, कारण कुटुंब व्यवस्था ही समाजाची आणि आमच्या हिंदू धर्माच्या कार्यपद्धतीचा भाग आहे, म्हणून याला आमचं समर्थनच आहे. राहता राहिला निवडणुकीतलं बळ आणि कोण घाबरलं तर माझा चॅलेंज आहे, काँग्रेस, उद्धव ठाकरे सेना, मनसे, अन्य शरद पवारांचा पक्ष, हिंमत असेल तर एकटे लढा. आहे ना हिंमत? मुंबईत एकटे लढा.
भाजपशी लढायला तयार व्हा. त्यामुळे घाबरल्याने बळ याचा उत्तर आम्हाला देऊ नका. माझा चॅलेंज आहे, हिंमत असेल तर एकटे लढायला समोर या.
भाजपमध्ये जोरात इन्कमिंग सुरू आहे. आज सुद्धा मोठे मोठे पक्षप्रवेश होणार आहेत. कुणाल पाटील येतात, त्यामुळे स्थानिक आमदार नाराज आहेत. यापूर्वी सीमा हिरे जे त्या सुद्धा कुठेतरी नाराज होत्या अशी चर्चा होत्या. एकूण कुठेतरी नवीन चेहरे घेताना जुने जाणते कुठे डावलले जात आहे असं वाटतंय.
भारतीय जनता पक्षामध्ये विचारधारा महत्वाची. आमचे कार्यकर्त्यांच्या भावना 100% विचारात, आमचे जुने कार्यकर्ते यांना सोबत घेऊन निर्णय करण्याची आमची कार्यपद्धती आहे. आमचा पक्ष लोकशाही पक्ष आहे, अन्य पक्षांसारखा घराणेशाहीवर चालणारा नाही, परिवारवादावर चालणारा नाही. तर जो जो आमच्या विचारधारेत येईल त्या योग्य विचारधारा देणाऱ्या योग्य व्यक्तीला आम्ही स्वागत सर्व सहभागितेने करणार.
अडचण इथे 31,000 कोटींची थकबाकी आहे. 20 लाख शेतकऱ्यांना बँकेचे दरवाजे बंद झालेले आहेत. सिबिल संदर्भात सरकारने मोठा निर्णय घेतला होता, मात्र कुठे दिलासा अद्याप शेतकऱ्यांना भेटला नाही असं प्रकारचं चित्र पाहायला.
हे सरकार शेतकऱ्यांना समर्पित आहे. हे सरकार शेतकऱ्याच्या अडीअडचणी दूर करण्याचं कार्य करणार आहे. हे सरकार शेतकऱ्याला सुविधा देणार आहे आणि म्हणून सभागृहामध्ये याच्यावर माननीय मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री त्याची भूमिका स्पष्ट करतील.
काल शक्तीपीठ महामार्गाला 85,000 कोटी रुपयांचा निधी जो आहे तो वर्ग करण्यात आलेला आहे.
आणखी एक म्हणजे
आज 12 जिल्ह्यातले शेतकरी या महामार्गाच्या विरोधात आंदोलन करत आहेत. विरोधकांनी सुद्धा पायऱ्यांवर आंदोलन केलेलं आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून या शासनाला कंत्राटदारांकडून पैसे खायचे आहे असा आरोप विरोधकांनी केला.
मला वाटतं ज्यांना विकासाचा मार्ग माहित नाही, ज्यांना विकासाच्या मार्गावरच्या नवनवीन कल्पना सुचत नाही, ज्यांना विकासाच्या महामार्गातली शक्ती राज्याला बळ देणार आहे हे ज्यांच्या गावात नाही, ते असे एका अर्थाने बेताल्लुक असे आरोप करतात. यांच्या आरोपात काही तथ्य नाही. MAHARASHTRA, MAHARASHTRA चं हित आणि MAHARASHTRA तल्या शेतकऱ्यांसहित उद्याचं भविष्य याच्यावर काम करणारं मानवतावादी चेहऱ्याचं सरकार हेच देवेंद्रजी, एकनाथ शिंदे आणि अजितदादांचं सरकार आहे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.